Good morning, welcome back to my new vlog. So दीपपूजन आहे. सो आज सगळे मी दिवे छान क्लीन केले आहेत. आता हे सगळं आवरते आणि संध्याकाळी आपल्याला दिव्यांची पूजा करायची आज, त्यामुळे मी हे सगळं क्लीन केलं आहे. सो आता मी हे सगळे दिवे क्लीन करून घेतलेत. समया आहेत आणि हे सगळं आता पाट वगैरे आहेत. पूजा मांडून घ्यायची, म्हणजे आधी मी हे सगळं बनवून घेते, मग पूजा मांडते. पाट घेतला आहे आणि हा कपडा जो आहे तो मी याच्यावर टाकणार आहेत ग्रीन कलरचा. आणि इकडे फुलं वगैरे हे मी आता झेप्टोवरून मागवले. छान फ्रेश आलेत फुलं. मला टाईम नाही भेटला खाली जायला, सो मी हे झेप्टोवरून मागवलेत. त्यानंतर मी कणकेचे दिवे बनवायला घेतलेत. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे दिवे बनवतात, म्हणजे कणकेचेच बनवतात, पण काही गुळाचं पाणी बनवून ते बनवतात, काही कसं म्हणजे उकडून घेतात. तर मी आमच्या इथे असे साधे फक्त पीठ मळून, आपलं जसं नॉर्मल चपातीचं पीठ मळतो तसं चपातीचे पीठ मळून केलं जातात असं मला माहिती आहे, तेवढंच मी केलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त काही नाही आहे. सिम्पल असे 5 बनवले आहेत कणकेचे दिवे. सो असे दिवे बनवलेत मी आता, जे की पहिल्यांदाच बनवले.
आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी. दृढदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे. रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी वंदनू. रामरूपी अंतरात्मा दर्शन संकट निरसन श्री मारुती स्तोत्रं संपूर्णम्.
What's the secret ingredient? The secret sauce to greatness. But the others don't.
नको, Cut कर.
They know the taste of sweat.
रामचंद्रार्पणमस्तु.
शिवात खाली कर. हे बा, हा काळा दूर सोडतोय.
गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा.
मम्मा, असं वाटतं आपण दिवाळीसारखं करतोय ना?
नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवेचा.
वाचा. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंदते सर्व सोडून द्यावे. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे. स्वये सर्वदा नम्र.
सो आता आम्ही बाहेर निघालो आहे. आज इकडे सुशांत आहे, इकडे उर्वी आहे. डीमार्टला जायचं आहे, थोडीशी घरातलं सामान वगैरे घ्यायचं आहे. बाकी बघू, चला कंटिन्यू करू. भरली रे आणि वाढले.
धन्यवाद.
नको, चल नंतर घेऊया.
Flat 20% discount on all types of medicines at our pharmacy in our store. Terms and conditions apply.
So Urvi आता माझ्या डोक्याची मालिश करते.
असं ते करेल ना.
इकडे उर्वी आहे. इकडे मी थांबा इकडे.
ओय.
हा बिटू कर. हा मस्त वाटतंय का?
खाजी खुजी वाटते याच्याने. डोकंच फुटेल.
आज सॅटर्डे, मस्त तेल. तिची मालिश झाली ऑलरेडी, तिची करून घेतली आहे तिने माझ्याकडून. आणि आता शानी म्हणते मम्मा तुझे करते. ठीक आहे म्हणते, कर.
Tap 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 झाली मस्त मालिश. कोणी.
भैया, ओ भैया, ये अच्छा लग रहा है, ये दे दो दो. मी वैतागली, इथे उभी आहे, तिला ट्युशनला सोडायचं. हे हे घेते, हे मस्त वाटतं बघ, छान वाटतं. सो खूप दिवसापासून मला एक प्लांट घ्यायचं होतं, अरेका प्लांट, जे की मी आज फायनली घेतला आहे आणि खूप मस्त भेटलं आहे मला छान. इथे माझं काम चालू आहे आणि उर्वी अशी स्कूलवरून आली की मग खेळत असते थोडा वेळ, नंतर झोपते.
वाव, एक चमची पडली.
चमचा आणि चपाती आणि भाजी, कोबीची भाजी.
कोबीची भाजी मला नाही आवडत ना गं. डायरेक्ट कोबीच घेऊन आली तू तर. हां.
अरे काकडी आहे ना.
<laughs> कापली आहे.
हा.
अच्छा, अजून काय काय आहे?
आणि पाणी.
ओके, चहा आहे वाटतं तो.
पाणी आहे.
पाणी कपामध्ये.
हा.
ओके बाबा, काय काय मग मला नाश्ता. हं?
असं कधी नाश्ता बनवते का एवढा तू?
हो ना, मी तर कधी नाही बनवत एवढा. हं?
हं? आमलेट आणि भाजी, कोबीची भाजी आणि चपाती, पाणी.
Thank you.
Welcome.
So हे मी 2-3 दिवसाचे सगळे व्हिडिओ एडिट करून टाकले आहेत. जेवढं पॉसिबल होतं आहे तेवढं मी करते व्हिडिओ. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.